दरवर्षीप्रमाणे यंदाही गोकुळ दूध संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत गोंधळ झाला. सतेज पाटील आणि महाडिक गटाचे कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झालाय. सभा ठिकाणच्या गेटवरच महाडिक गटानं गोंधळ घातला. विरोधी गटाच्या सभासदांना प्र-, सभेत प्रवेश देत नसल्याचा आरोप शौमिका महाडिकांनी केलाय. सत्ताधारी नेत्यांच्या गोकुळमध्ये मनमानी कारभार सुरू असून त्याला चाप लावला पाहिजे असं विरोधी संचालिका शौमिका महाडिक यांनी म्हटलंय.
मी म्हणणार मी जाते, ते म्हणणार त्या जात नाहीत. मी म्हणणार मी प्रश्न विचारते, ते म्हणणार त्या विचारत नाहीत. हे कोण प्रूव्ह करणार? शेवटी शेवटी ही बंद खोलीत होणारी चर्चा आहे. तर माझी गोकुळची संचालिका म्हणून ही विनंती आहे पूर्ण संचालक बोर्डाला आणि चेअरमनना की इथून पुढच्या ज्या काही संचालकांच्या बोर्ड मीटिंग होतील त्या इन कॅमेरा घ्याव्या.
तर गोकुळच्या दूध संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये यंदा देखील राडा झालेला आहे. सतेज पाटील गटाचे कार्यकर्ते आणि महाडिक गटाचे कार्यकर्ते आमनेसामने आल्याचं पाहायला मिळालं.